चढता क्रम पाहायचा आहे. आता पहा उदाहरण. या ठिकाणी एक उदाहरण दिलेलं आहे. 32,976, 23,976, 32,796, 23,796 या संख्या चढत्या क्रमाने लावल्यास पहिल्या व शेवटच्या संख्येची बेरीज किती? तर आता आपल्याला अगोदर काय करावं लागेल यांचा? चढता क्रम लावावा लागेल. चढता क्रम लावण्यासाठी सर्वात अगोदर कोणती संख्या घ्यायची सांगा? चढता क्रम लावण्यासाठी छोटी.
छोटी.
आता छोटी संख्या पाहत असताना आता ह्या ठिकाणी आता इथं 32,000 आहे, 23,000 आहे. हे पहा, इकडची संख्या पाहायची अगोदर. एकक, दशक, शतक, हजार, 10,000, हजार 10,000ची आपण संख्या पाहूया. 32,000, 23,000, 32,000, 23,000. आता ह्या ठिकाणी दोन 32चे आणि दोन 23चे आहेत. आता ह्या ठिकाणी आहे 23,976 आणि इथं आहे 23,796. कोणती छोटी आहे? 23,796. त्याच्यानंतर कोणती येईल मग?
23,976.
976. आता ह्या दोन्हीमध्ये पहा, 32,976 आणि 32,796.
32,796.
32,796 आणि शेवटी काय आहे?
32,976.
976. आता पहिली आणि कोणती म्हणते? शेवटची. पहिली संख्या ही, शेवटची काय आहे?
32,976.
32,976. याची बेरीज करायची आपल्याला. 6 आणि 6 12ला 2, हातचा आला 1, 9 1 10, 7 17ला 7, हातचा आला 1, 9 1 10, 7 17ला 7, हातचा आला 1, 3 3 6, 3 2 5. किती आली बेरीज? 56,772. समजलं का?
हो.